शाहूवाडी तालुक्यातील शाहूवाडी आणि बांबवडे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बावीस गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात येतोय. ही परंपरा अनेक वर्षांपासून जोपासली जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी दिली. शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कडवी, कानसा आणि कासारी खोऱ्यातील एकशे एकतीस महसुली गावं आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्यांचा समावेश आहे. एकापेक्षा जास्त सार्वजनिक मंडळ असल्यावर कार्यकर्त्यांमध्ये ईर्ष्या वाढून वाद होतात. तसंच सणाच्या नावाखाली अनावश्यक खर्चही केला जातो. गावात एकीची भावना वाढीस लागावी या उद्देशानं पोलीस प्रशासनानं एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी एक महिन्यापासून सार्वजनिक गणेश मंडळांच्या बैठका घेऊन पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. दरम्यान शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अनेक गावात पूर्वीपासून एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली जाते. पोलीस प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत तालुक्यातील गेळवडे, कोपार्डे, केरले, कारंडेवाडी, पारिवणे, शेंबवणे, कातळेवाडी, परळे, मरळे, मोसम, कुंभवडे, विशाळगड, पेरीड, म्हाळसवडे, बरकी, टेकोली, सांबू, मालेवाडी, ससेगाव, वाकोली, हुबवली, पळसवडे या गावात एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात आला. याशिवाय सुमारे चारशे पन्नास मंडळांनी श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. घरगुती गणेश विसर्जनानंतर मलकापूरमधील सार्वजनिक मंडळांचे सजीव आणि ज्वलंत विषयांवर आधारित देखावे सादर करण्यावर भर आहे.